हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोटाईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. कॉपीकेटर तर चिऊचा लॅपटॉपवरती चालू आहे अभ्यास, जे काय आहे पुढची तयारी असं लगे राहू. आता ना आम्हाला ॲडमिशन घ्यायचे आहेत नवीन. आपले रिक्षावाले मामा, त्यांचे फार आभारी आहे, कारण 5 महिन्यासाठी त्यांनी खूप ॲडजस्ट केलं. एवढा दिवस त्यांनी ॲडजस्ट केलं, त्रास होत असताना घेऊन गेले. सकाळी यायचं 6:30ला इथून ही पोरगी घेऊन जायची, पुन्हा 10ला आरूला न्यायला यायचं, पुन्हा हिला 1-1:30च्या दरम्यान सोडायचं, पुन्हा आरूला यायचं. त्यांनी खूप आमच्यासाठी मेहनत घेतली. आपण म्हणतो ना की एखाद्या जागी जर आपण माणुसकी कमवली तर त्याचं उदाहरण हे असतं की त्यांना त्रास होत असून भले परवडतं न परवडतं ह्याचा विचार न करता आपल्यासाठी जे केलेलं असतं त्याला म्हणतात की बाबा माणुसकी. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुम्ही पहिल्यांदा माझे व्हिडिओ बघता आणि रोज 3:30ला येणारे माझे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून आभारी आहे. खूप समजून घेतलं जातं आणि हो, तक्रारीही खूप आहेत की तू कमेंटचे रिप्लाय देत नाही. तर पहिली गोष्ट, तुमच्या खूप साऱ्या कमेंट असतात, त्याची उत्तरं मी व्हिडिओच्या माध्यमातून देत असते आणि त्यातून पण राहतातच, मला माहीत आहे, कारण मला बोलायचं असतं त्या विषयावर. पण ज्यावेळेला मी वाईस देते ना त्यावेळेला बऱ्याचशा गोष्टी विसरून जाते. तर पुन्हा तुम्ही जरूर कमेंट करा. आणि हो, रिप्लायचा मी प्रयत्न करत आहे. आता तुम्ही पाहत आहात तर बऱ्यापैकी मी रिप्लाय देत आहे, म्हणजे ज्यांचे प्रश्न वगैरे आहेत आणि बाकीच्या ताईंचं खरंच मन दुखत असेल तर त्यासाठी सुद्धा मनापासून क्षमा मागते. आणि तुम्ही एवढा दिवस समजून घेतलं याच्यासाठी सुद्धा आभारी आहे. जी चूल आणलेली होती ती वरती आणलेली आहे. आता ती चूल जी आहे ती मातीची आहे, ती कुठल्याही बाबा सिमेंटची वगैरे नाही आहे. कारण आता तुमच्या कमेंट पण येतील की ताई सिमेंटची वगैरे असावी, पण म्हटलं आता बघूया मातीचा अनुभव. ए मातीची भांडी कुठे ठेवलेत? खाली आहेत का वर आहेत? खाली आहेत. इव्हनिंगच्या माझ्या कामाला सुरुवात जी होते ती कपड्यापासून होते. कपडे सगळ्यात बेस्ट पॉईंट. आणि आताचा उन्हाळा आहे त्यामुळे लवकर सुकून घरामध्ये येतात. पण एवढंच आहे की कडक उन्हामध्ये कपडे वाळवू नको, अशा पण मला खूप सारे कमेंट आलेले होते की ताई कडक उन्हामध्ये जर वाळवले तर कलर वगैरे जातो. तर हो, मी नाही करत म्हणूनच आहे ना, बरोबर वेळेमध्ये म्हणजे 1-2च्या दरम्यान टाकले तर लगेच 4च्या दरम्यान काढतो. सुट्ट्या मिळाल्यापासून ना तुमच्या दादाचं फक्त आणि फक्त झाडं, झाडाच्या मागं हात धुवून लागले आहेत. 80% झाडं त्यांनी रिपोर्टिंग केलेले आहेत, बऱ्यापैकी लावलेले आहेत. ओके, तुझ्या मावशीने ना मला विचारलेलं चिमणीचं घरटं दाखव ताई. हे बघा, आत्ताच हे बघा, इथं जायची चिमणाबाई. आणि बघू शकता ना तिच्या तोंडामध्ये ना हे आहे, काय ते सगळं घेऊन आले, कारण ती अजून एक घरटं बांधायला लागले. हे बघा, दिसलं असेल. तिथंच कडेलाच बांधायला लागल्या. तर ज्या ताईने मला विचारलेलं त्या ताईंसाठी मी दाखवलं की इथे तिचं घरटं बनवायचं, अजून एक घरटं बनवायचं काम सुरू आहे. म्हणजे ते आधीचे आहे एका चिमणीचं, पिल्ली झाली, ती पिल्ली गेली पण दुसरी आहे. आता ही दुसरं तिथंच कडला दुसरं घर बांधायला लागलं. बहुतेक खालचा मजला तयार असणार आहे तिचा ऑलरेडी, दुसरा आता चढवत असणार आहे वरती. मी चालले आता खाली कपडे वगैरे घेऊन. टायमिंग दाखवते किती वाजलेले आहेत, 5:45 वाजत आलेले आहेत. जाता जाता म्हटलं मनी प्लांटची एक ढापी तोडून घ्यावी. हा मनी प्लांट कुठेही चोरून आणलेला नाही, मागून आणलेला होता. जवळजवळ 8 वर्ष, 8 ते 9 वर्ष झालेले आहेत. मी रेंटमध्ये होते ना आधीच्या, तेव्हापासूनचं ते झाड आहे. फक्त आम्ही कटिंग करून टाकतो, एक्स्ट्रा काही गरजेचं नाही आहे, जेवढं पाहिजे तेवढं. खूप रेंटची घरं पण फिरलेलं आहे, स्वतःचं ते पण घर आणि हे पण घर, म्हणजे त्याची लाईफ बघू शकता तुम्ही. नाही, मनी प्लांट एकात, बांबू एकात, एकात क्रासूला. हॅलो, इथं आहे.
हॅलो हॅलो,
बोल.
काय करताय?
आम्ही वे
उड्या मारताय?
हा उड्या मारतोय.
शरू कुठं आहे?
शरू गेला रे शू करायला,
शाळेला गेलाय?
हा.
काय करताय?
अरे हाय रे बसले, तू काय करतोय?
काय नाही, बसलोय.
बर,
हम्म.
हरदू काय करतोय?
हरदू बसला.
अगं तिची पास झाली का?
अगं नाही अजून रिझल्ट लागायचा त्यांचा.
किती पोचली आता? सातवीला का आठवीला आहे वाटतं.
नववीला आहे रे जाणार आता.
नववीला गेली ती.
आता दहावीला गेली काय?
आता नववीला जाणार रे.
तू पण दहावीला गेले?
हा मी पण गेली.
तू भैया नववीला गेला.
शिमीची पोरगी.
शिमताची पोरगी आले का?
आले वे, सुट्टीला आली असेल रे.
एक सीमा आल्या, परत बायको आल्या.
बर.
तिघाची दोन, संतीची दोन, सीमा
तुम्हाला या म्हणताना शेरूला ट्रकवर बसवून आणा की.
सोनं ते दोन रोज ग.
अगं मी येणार आहे की, पण तू ये की ग आई.
परत तू काय म्हणते, ऐक जरा सांग नको देऊन काय.
हो हो हो. ते भैया शांती घालणार होता, काय झालं?
घालायचे रे तिकडे त्र्यंबकेश्वरला जाऊन घालायचे.
त्र्यंबकेश्वर तिकडं आणि इथं नसबाईवाडीला काय होतं?
ती काल सर्प योगा शांती ती तिकडे घालावं म्हणतात रे. तू ये मग कोल्हापूरला.
मग ये नरसोबाच्या वाडीला ग. तुला सांगायचं, माझ्या मित्राची बायको तुझा ती व्हिडिओ बघत्या.
बर.
मी तुझी खिलारवाडी आहे.
हा.
मग ती मित्र का आले सुट्टीला, आम्ही दोघे एकदाच भरती झाली. काल आलतो जतमध्ये, मला बोलवलं.
हा.
मला म्हणाले, तुझी काय आहे, गावाकडे कधी येणार आहे, आमची बायको भेटायची आहे.
हा.
ती बहिणी.
ती जाणार आहे 10 तारखेला काय तर.
हा हा हा. मी दुधाला येते रे, माझं डबल डबल फेऱ्या होत नाही त्या का.
मी म्हटलं
तू कधी येतेस?
अगं मी येते की, तारीख सांगते तुला.
कधी तारीख? एक महिना झाला तुम्हाला तारीखच सांगते.
देवाचे गाणं म्हणते.
12 खाम तुझी कारणच आहे ती.
आधी मी झालं
कधी येतेस देव जाणे.
आई आजीबद्दल तुमच्या कमेंट होत्या. आता आजीचं जे आहे ते एखाद्या दिवशी तिचा आवाज जो आहे तो तुम्हाला जरूर ऐकवीन, कारण बऱ्याच जणी आठवण काढतात, बऱ्याच जणी विचारपूस करतात ते त्यांच्यासाठी. आणि आईचं तर तुम्हाला सांगितलेलं आहे. आता बघूया कधी येते. 2-3 त्यातलेच तुकडे तुकडे सगळीकडे लावायचे. शेलू म्हणजे बाबू ते हां, प्रत्येक ह्याच्यात एक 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 लावा हो.
असं हां.
आपलं एवढं मोठं किचन झालं, एवढं स्टोरेज झालं, पण कार्पेंटरच्या काही चुकांमुळं ना एवढं सगळं मोठं असूनसुद्धा मला पसारा जो आहे तो लावायला खूप प्रॉब्लेम ठरत आहे. मी आता वरचे जे कॅबिनेट आहे ते ओपन केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की त्याने बनवलेलं आहे नुसतं, पण मध्ये जे पार्टिशन टाकायचे होते ना तेवढ्यासाठीच आता जवळजवळ महिना दीड महिना होत झाले गायब आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की काही म्हणजे गोष्टी ज्या असतात ना पूर्ण वेळेवर न क्लिअर झाल्यामुळे आपल्याला त्याचा त्रास होतच होतो. आज म्हणलं होऊ न होऊ जे काय आहे तो पगडावरती लावून देणार आहे. कारण काय व्हायला लागलं ना की ही किचनवर बऱ्याच जणींना वाटतं की खूप पसारा आहे, खूप पसारा आहे. पसारा होण्याचं कारण तेच आहे की खालच्या साईडला जेवढं होतं तेवढं स्टोरेज फुल झालं आणि वरच्या साईडला भरपूर सारं स्टोरेज आहे, पण तिथं ठेवायला प्रॉब्लेम येत होता. तुम्हाला भांडी वगैरे ही दाखवलेली होती मी आणि त्याच्यानंतर मग हे सगळं काढून इथून पूर्ण आवरून घेत आहे. काल बऱ्याच जणींनी सांगितलं की ते तुला दिवा जो आहे तो परवडला, काही जणींनी सांगितले की थोडासा महाग लागला, काही जणींनी सांगितले की थोडासा स्वस्त लागला. असो तो वजनावरती असतं प्रत्येक गोष्टीचं. वजनदार आहे, मजबूत आहे. फक्त जी एक पॉईंट शेअर केला होता की त्याची जी काजळी आहे ती पडू शकते आणि 9 दिवसाचा जर आपला दिवा लावायचा गेला अखंड ज्योतमध्ये तर ताई तो कसा का म्हणजे लावायचा, कारण काय होणार की वात तर वरती ढकलावी लागणार आहे, मग ती कशी. तर हो, तो प्रॉब्लेम जो होता तो तुमच्या कमेंट आल्यानंतरच माझ्या लक्षात आला. तो एक मात्र प्रॉब्लेम आहे, कारण त्याला काच ना अखंड म्हणजे बुडातून जॉईन आहे, त्यामुळं कधी पण आत आणि बाहेर कुणीही करू दे, जाता येता शेरूला विचारायचं, अन्यथा मग लगेच तो त्याच्या भाषेतनं बोलायला चालू करतो की आपण त्याला विचारलं नाही अशा पद्धतीनं. हे आहे बेलाचं झाड, मी एकदा दाखवलेलं होतं, आधीच्या घरी पण होतं. हे याला किती वर्ष झालेले आहेत, तर जवळजवळ याला 6 वर्ष झालेले आहेत. त्या घरात गेल्या गेल्या मी आणून लावलेलं होतं बेलाचं झाड. ते तेवढंच का आहे, तर तिथं पण भरपूर वेळा शेजाऱ्यांच्या शेळ्यांनी खाल्लेलं होतं. आणि इथं परवा आल्यानंतर ना शेरूनं काय केलं होतं की ते शेरू आणि तो दुसरा टॉमी दोघांच्या भांडणामध्ये ना ते तुटून गेलेलं होतं. पुन्हा ते फुटून आलेलं आहे, वरती आलेलं आहे टेरेसला. आणि जे काय भांडी आणलेली होती ती कशा पद्धतीने करायची, काही कमेंट होत्या घासायची कशानं, तर मी म्हणजे मला जी माहिती आहे आता आई आजी यांच्याकडनं, तर ते ना मीठ टाकायचे आणि राख जी असते ना ती मीठ आणि राखेने घासायचे. त्याला जो आपला तारेची घासणी वगैरे लावायचा नाही, निरमा लावायचा नाही आहे. आणलेल्या दिवशी ते पाण्यामध्ये अशा पद्धतीने भिजत घालायचे आहेत, काढायची, दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये वाळवायची आणि मग त्याला तेल लावायचं आणि पुन्हा ती 12 तास वाळवायची आणि मग ती तुम्हाला वापरायला होतात. आता ज्या ताईंकडून मी आणलं त्यांनी तर मला तसंच सांगितलेलं आहे की तुम्ही अशा पद्धतीनं करा. बऱ्याच जणांचं वेगवेगळं असू शकतं, पण मी ज्यांच्याकडून घेतलं ना त्यांनाच तेव्हाच विचारलेलं की ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या, आणि बघा, तुम्ही कधीही भांडी घ्यायला गेला की ते स्वतःहूनच तुम्हाला सांगतात की असं नव्हे, असं तुम्ही करू शकता. आता मी भिजत घातलेले आहेत, 12 तास भिजवणार आणि त्याच्यानंतर मग काढून वाळवून मग तेल लावणार. ही जी शिडी आहे ना, ही गांधीनगरमधून आणलेली होती, 2400ला बसलेली होती. आता शॉप वगैरे माहीत नाही आहे. एक ताई सतत कमेंट करत होती, मी तिला रिप्लाय दिला तर पण तरी पण ती कमेंट करत होती. बहुतेक तिला रिप्लाय गेलेला नसावा किंवा तिला माहीत नसावं कुठं बघतो काय ते. तर 2400ला ती मिळालेली होती. बरी आहे, बेस्ट आहे मी म्हणेन. आपल्या बायकांसाठी तर बेस्ट आहे. एवढ्या ह्याच्यामध्ये मधी कुठेतरी एक पार्टिशन टाकायला पाहिजे. कोणीही बघितलं तर म्हणेल एवढा अखंड पेस आपण काय करणार आहे आणि काय ठेवणार आहे. मोठे मोठे तर डबे ठेवू शकत नाही. मग मी काय केलं, तांबी जी होती ना ते काढले. तांबी का काढलेले आहे सांगते मी. आधीच्या घरात पण तांबी वरती ठेवून दिलेले होते. कारण काय करतात ना, प्रत्येकजण येतो, प्रत्येकजण तांब्या काढतो. म्हणजे असं नाही की बाबा एक तांब्यावरती आहे तोच घ्यावा, नाही. त्या भांड्यात जर बघायला गेलं ना तर अखंड दिवसामध्ये 8 ते 9 तांबी नुसते असतात. प्रत्येकजण येतो, प्रत्येकजण काढतो, म्हणून ते पहिला वर टाकून ठेवले. त्याच्यानंतर हे जे स्टँड आहे ना, हे मी त्या घरामध्ये घेतलेलं होतं आत कॅबिनेटमध्ये ठेवण्यासाठी. उरली सुरली जी ताटं होती, जी लागत नाही आहे, ती सगळी वरती ठेवून दिली. पूर्ण घर होईपर्यंत कुठलाही प्रॉब्लेम नाही, कुठलाही त्रास नाही, कोणाचाही त्रास नाही ना कुठलीही अडचण नाही. फक्त एकच आम्हाला प्रॉब्लेमदायक ठरलं म्हणजे कार्पेंटर. कामं वेळेवर केली नाही ती नाही, पण आता तुम्ही बघताय 1-1.5 महिना होत आला. जे काय आहे उरलेलं, आता प्लाय शिल्लक आहे, सगळं शिल्लक आहे, पण त्यांनी फिरकलेलेच नाही आहेत. मटेरियल पण सगळं तिकडंच आहे, सगळंच तिकडं आहे. त्यांनी बाहेरगावची कामं घेतलेली आहेत, ते तिकडंच गेलेले आहेत. असो, आता ते होईल ते होईल, नाही तर आपण काहीतरी एक पर्याय काढायचा आहे. हाऊस टूर तेवढ्यासाठीच मी थांबवलेली आहे. मध्येच तुमचे दादा म्हणले मला कोल्ड कॉफी पाहिजे. मी आणलेली होती मार्केटमधून, एक पाऊच आणलेला होता, बघावं म्हणलं कसं आहे. केला, पण तो खरंच सांगते फ्लफी होत नाही. आपली रेग्युलर जी आहे ना कोल्ड कॉफी, ती मी कशी बनवते बघा, माझे जुने व्हिडिओ आहेत. थोडीशी कॉफी, थोडीशी साखर आणि त्याच्यामध्ये हलकंसं पाणी, अगदी चमच्यानं जरी फेटलं तर एकदम फेस होतो, फ्लफी होतं. आणि मग त्याच्यामध्ये मी दूध वगैरे ॲड करते. पण इथे एक गोंधळ की एवढं फेटून, एवढं ही मशीनचा वापर करूनसुद्धा त्याला फेस नाही आला. आपलं रेग्युलरच बरं. त्याच्यानंतर पूर्ण डबे वगैरे जेवढे आहेत तेवढे मी काय काय रिकामी करत होते, कारण नको असणारे जे डबे एक्स्ट्रा जे खाली पडलेले आहेत डबे, ज्याचा वापर फार कमी आहे, ते डबे सगळे घासून व्यवस्थित वरती ठेवून देणार आहे, कारण त्या डब्यांचा खाली जास्त उपयोग नाही होत. तसं तर आपलं उन्हाळी काहीच नसतं की असं नाही की बाबा उन्हाळी भरपूर सारा आहे. आणि मला खूप साऱ्या जणांच्या कमेंट असतात की मामांचा मसाल्याचा नंबर शेअर करता येईल, तर इथं स्क्रीनवरती ना मी त्यांचा नंबर देत आहे. तुम्हाला कुठलाही मसाला जर मागवायचा असेल तर मागवू शकता. आधीमध्ये खूप साऱ्या तुमच्या कमेंट असतात की प्रभू मसाले यांचा नंबर शेअर कर, तर स्क्रीनवरती ना जेव्हा मी नंबर देते ना त्याचा स्क्रीनशॉट काढून तुमच्याजवळ ठेवत जावा आणि तुम्हाला जेव्हा कधी वाटत असेल ना तेव्हा तुम्ही जरूर करा, कारण कधी कधी मला रिप्लाय द्यायचं होतं न होतं. आता हल्ली तर खूप कमेंट होत्या की नंबर दे, नंबर दे, म्हणून स्क्रीनवरती दिलेला आहे. हा सगळा मामांचाच मसाला आहे. मला एक सवय झालेली आहे मामांच्या मसाल्यांची. म्हणजे कसं असतं बघा, तुम्ही एक खातात जर असाल तर तुम्हाला त्याचीच सवय होते आणि आपल्या घरात तीच सवय झालेली आहे. बाकीचा मसाला लगेच ओळखला जातो की हा बदल झालेला आहे आज, कारण वास्तुशांतीच्या वेळेला ना तिकडून यायला मिळालं नाही, आम्ही लवकर आधी ऑर्डर केली नाही, त्यामुळं गोंधळ झाला ना. आम्हाला ऐन मुमेंटला ना 2 किलो बाहेरचा मागवावा लागला, त्यातला उरलेला होता तर तो मसाला अजून तसाच आहे, कोणीच तोंडात घालत नाही, कारण का सवय झालेली असते आपल्याला, एखाद्या गोष्टीची सवय झाली की झाली.
गांधीनगरला गेल्यानंतर ना जेव्हा आपण ग्रीन ग्रास आणलं त्यावेळेला ना हे आणलेलं होते हे पॉट, तेव्हापासून असेच होते, आज लावलेलं आहे. आता बघूया ही झाडं कशी येतात. उन्हाचं तिथं आहे संपर्क, भले खिडक्या ओपन नसतील पण थोडं का होईना त्याला ऊन जे आहे ते खिडकीतून का होईना ट्रान्सफर जरी झालं तरी पण झाडं चांगली येतात. जरुरी नाही की डायरेक्ट सनलाईट पाहिजे वगैरे. त्याच्यानंतर डबे वगैरे उरकून घेतलेलं आहे. मला खूप कमेंट आलेल्या होत्या आणि काही कमेंट अशा होत्या लिंबुवाच्या झाडाबद्दल. त्यातली एक कमेंट जी होती ना मी इथं जोडत आहे, बघू शकता. त्यांचं एवढं मनापासून हे होतं ना की मला असं असं जणू जाणवत होतं की बघा एखाद्याला किती म्हणजे ही गोष्टी असतात की बाबा समोरच्याचं काही प्रॉब्लेम नको, भले त्या गोष्टीने प्रॉब्लेम हो न हो, पण एक तळमळ म्हणतात ना, एक तळमळ जी आहे ना ती त्यांची त्या दिवशी मला दिसून आलेली आहे त्या कमेंटमधून. आणि बाकीच्या पण भरपूर साऱ्या ताईंनी सांगितलं, काही ताईंनी सांगितलं लावायचं, हे बघा ज्याच्या त्याच्या हिशोबाने जो तो सांगतो, त्यांना जसा अनुभव असेल तशा पद्धतीने हा ताई लाव, ज्यांना अनुभव नाही चांगला तर ते म्हणणार नको. तर दोन्हीही ताईंचं खूप मनापासून आभारी की कुठला पॉईंट मी शेअर केला आहे आणि त्याच्यावर तुम्ही सविस्तर नाही बोलला. आणि खरंच पुन्हा एकदा मनापासून माफी मागते की तसंच तुम्हीही मला कमेंटमधून बऱ्याचशा गोष्टी विचारता, मी तिथं कमी पडत आहे, पडलेली आहे पण हो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आणि काय माझ्याकडून राहिले असतील तुमच्या कमेंट तर जरूर तुम्ही मला सांगा आणि त्याची उत्तर मी कमेंटमधून पण देईन जमलंच तर, नाहीतर व्हिडिओमधून तर उद्या परवा नक्कीच देईन. आंबोळीसाठी भिजवत आहे, खूप दिवस झाला आंबोळ्या केलेल्याच नाही आहेत. आणि आरूचं एक असतं, आरूला साऊथ इंडियन फूड जे आहे ते सगळ्यात जास्त आवडतं. मग उत्तापा असू दे, डोसा असू दे, इडली असू दे, तुमचं काहीही असू दे, आप्पे असू दे, मग त्याच्यासाठी. आणि जो राशनचा तांदूळ होता ना तो पण थोडा शिल्लक होता आणि आपल्या पूजेमधला जो तांदूळ असतो ना तो सगळा मी एका जागी केलेला होता, एक म्हणतात ना महिनाभरात साठवून, तो पण तांदूळ याच्यामध्ये वापरलेला आहे. समजा 2 ग्लास जर तांदूळ असेल तर कमीत कमी आपल्याला 1 ग्लास उडद डाळ घालायची आहे आणि एक अर्धा चमचा होईल एवढी मेथी घालायची आहे. मेथी ऑप्शनल आहे, बऱ्याच जणांना आवडते, काही जणांना आवडत नाही आहे. तर लास्ट फायनल लुक बघा, हा दिवस आहे दुसऱ्या दिवशीचा. या दिवशी तर काय चालू आहे तर उरलेला जो पेपर होता तो बाहेरच्या साईडनं अशा पद्धतीने चिटकवायचं काम चालू आहे. या पेपरचं नाव काय आहे तर लॅमिनेशन म्हणा किंवा लॅमिनेट पेपर म्हणा, दोन्ही पण चालतं. तो पेपर आहे तो लावला आणि त्याच्यानंतर हे विटा घेऊन जायचं वरती काम सुरू आहे. विटा कशाला तर आपली जी चूल आणलेली आहे ती मांडणार आहेत, कारण दादांना दुसऱ्या दिवशीपासून त्यांच्या जे काय होतं रुटीन बदलणार आहे. त्यामुळे त्यांनी विचार केला की मी आजच जे काय आहे तुला करून द्यायचं आहे ते करून देतो, पुन्हा एकदा लागलो की मग पुन्हा आता जसं पूर्ववत म्हणतात ना तशा पद्धतीने होऊ शकतं. त्यामुळे आरू पण विटा आणून लागलेला आहे. समोर बांधकाम सुरू आहे, त्यांच्याकडनं आम्ही विटा मागून घेतल्या, कारण आपल्या ज्या विटा होत्या ना त्या बाहेरच्या साईडला लावलेल्या आहेत. आपण जे कंपाऊंड केलेलं आहे ना जे झाडं वगैरे लावण्यासाठी, मला खूप कमेंट आले ते पूजा झाल्यानंतर भरपूर साऱ्या ताईने, अगदी आई आजी मावशी आपल्याला कसं सांगते ना ताई विटांचं हे कर, वाळूचं ते कर, अशा खूप साऱ्या कमेंट आलेल्या होत्या.
नाही, असू दे की आता तात्पुरता असू दे.
आता मी वाळू आणून लेपणार आहे ते भैयाकडे शिमेंट घेतो.
हा मग लिपा.
भैयाकडनं घेता काय?
होय.
आहेत का गेली बघा.
आहेत की बाई.
मग हाक मारून सांगा त्यांना.
त्यांना अखंड पोत जर नसलं फोडलेलं का नाही तर अखंड द्या म्हणतो.
अखंड पोतं काय करणार आहे घेऊन?
वापरून बाकीचं राहिलेलं त्यांना परत देतो की.
हां हां.
मग अर्ध वापरलं असतं तर अर्ध परत देतो.
हां, तसं कर. बघा किती घेतले त्या, किती घेतले? 6. 15 विटा येत्या म्हणाव. 15 विटांचे पैसे किती होतात बघा. हो, 15 विटांचे पैसे.
आता किती रुपये लागेल विचारून त्यांना.
हो का? कशानं वरडायला लागला? त्याला काय ना काय माणसं घरात दिसेना की वरडाय चालू करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे काय आहे चुलीचं काम, चूल लावण्याचं काम जे आहे ते करत आहेत ना, ते बरोबर आहे का हे आपण कमेंट करून जरूर सांगा. कारण टेरेसवरती तर आम्ही कधी कुणाची चूल घातलेली नाही आहे, लावलेली नाही आहे, काही बघितलेलं नाही आहे. काय करतोय ते आम्हीच पहिल्यांदा करतोय, त्यामुळं आम्हाला माहीत नाही आहे. कारण मला कमेंट भरपूर आलेले होत्या की ताई कट्टा कर आधी, शेणानं आणि मातीनं सारवून घे. ज्या आईच्या आजीच्या वयाच्या ज्या आपल्या आहेत ना ताई, मावशी, काही म्हणा, मैत्रिणी वगैरे बहिणी, त्या मला खूप साऱ्या गोष्टी आधी सांगत असतात. तसंच सांगा की हे जे केलेलं आहे आता तुमच्या दादानी, चिवनं, आरूनं, ते बरोबर आहे का? याच्यावरती मी विचार केला आहे की शेण आणि माती दोन्हीचं मिश्रण करायचं आणि सारवायचं. पण असो, आता याच्यामध्ये आणि जर तुम्हाला वाटले की बाबा याचं म्हणजे तुम्ही बरोबर केलेलं नाही, याच्यामध्ये असा चेंज करा, तर ते पण जरूर सांगा. कारण का आता ओला आहे तोपर्यंत करता येईल. असो, पूर्ण झालं की उद्याच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करेन. व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.